अरवळी येथे वयोवृद्ध महिलेचा खून करून चोरी करणाऱ्या सराईत 2 आरोपींना अटक. सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कौतुकास्पद कामगिरी. मोहोळ तालुक्यातील कामती पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या भारतीय दंडविधान कलम 302, 394 या गुन्ह्यानुसार सिंधुबाई हरिबा घाडगे, वय 74, राहणार अरबळी, तालुका मोहोळ या त्यांच्या शेतातील वस्तीवरील घरात एकट्याच राहत होत्या. दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी रात्री जेवण करून त्या झोपी गेल्या असता अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील सोन्याचे दागिने चोरण्याच्या उद्देशाने त्यांना जबर मारहाण करून गंभीर जखमी केल्याने त्या जागीच मयत झाल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करत होते, परंतु सदरचा गुन्हा उघडकीस आला नव्हता. यामुळे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना सूचना दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी गुन्ह्याच्या झालेल्या तपासाचा आढावा घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे व त्यांच्या पथकास मार्गदर्शन केले होते. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल हरीश थोरात व राहुल दोरकर यांना सदरचा गुन्हा करणारे 2 आरोपी दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी बेगमपूर येथील पुलाखाली थांबले असल्याची माहिती समजली होती. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांनी पथकासह बेगमपूर येथे जाऊन सापळा लावला असता आरोपींना पोलीस आल्याचा सुगावा लागताच त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस पथकाने पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. या गुन्ह्यात केलेल्या कौशल्यपूर्ण तपासामध्ये सदर आरोपींनी गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. त्यावरून सदर आरोपींना पुढील तपासकामी कामती पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार हे करीत आहेत. सन 2024 मध्ये स्थानिक गुन्हे शाखेकडून उघडकीस न आलेले खुनाचे एकूण 6 आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक करून उघड केले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, पोलीस हवालदार प्रकाश काटकर, वीरेश कलशेट्टी, पोलीस कॉन्स्टेबल हरीश थोरात, राहुल दोरकर, धनराज गायकवाड, अजय वाघमारे, एस देवकते, सागर ढोरे पाटील, अनवर आतार, सतीश बुरकुल यांनी पार पाडल्याची माहिती शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ग्रामीण पोलिसांकडून प्रेस नोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.